नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी आहे नगरपालिका निवडणूक विजयाची. प्रभाग क्रमांक 7मधून अहमदपूर नगरसेवक पदाचे उमेदवार सावंन कदम यांनी प्रचंड मताने विजयी होत, हा विजय माझा नसून माझ्या मित्रांचा, एकता ग्रुपचा, हा बहिणींचा, हा सर्वांचा मतदारांचा विजय असं सांगत ते बोलत होते. त्यावेळी प्रतिनिधी नागेश लांजे यांनी साधला आहे संपर्क, पाहूयात क्षणचित्र.
सकाळी म्हणलो होतो, सावंन कदमचा अतिशय धडधडीत विजय झालेला, वन साईड विजय मारलेला आहे सावंन कदमने. सुरुवातीपासूनच सावंतच्या मागली जनता होती आणि सावंतला योग्यरित्या मतदान, भरपूर मतदान करून बहुमताने विजय केल्याबद्दल मी सर्व
नमस्कार, नमस्कार. आपण पाहताय Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. अहमदपूर नगरपालिका निवडणूक 2025 उत्सुकता शिगेला लागली होती आणि एकंदरीत याच निकालाची 20 दिवस आपण वाट पाहत होता. जनतेने तुम्हाला भरभरून मत देऊन विजयी केलेला आहे. नेमकं काय भावना आहेत आणि कशा प्रकारे काम काय सांगाल आपण?
माझा विजय नसून हा इंदिरानगरमध्ये सर्व बंधू बांधवाचा विजय आहे, एकच सांगणार आहे. आणि माझ्या विजयामध्ये जर सर्वात मोठा कुणाचा हात असेल तर माझ्या ग्रुपचा आणि माझ्या जीवा भावाच्या मित्रांचा, माझ्या बहिणींचा सगळ्यात मोठा माझा हात आहे, एकता ग्रुपचा हात आहे, त्याच्यामुळे मी विजयी आहे आज.